अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव शहर व परिसरामध्ये रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचे जबरदस्तीने हिसकावून घेणाऱ्या टोळीला छावणी पोलिसांकडून अटक व त्यांच्याकडून एक लाख छत्तीस हजार पाचशे रुपयाचे मोबाईल हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री विक्रम देशमाने सो, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती सो, विभागीय पोलीस अधिकारी श्री सूरज गुंजाळ सो यांच्या मार्गदर्शनाखाली छावणी पोलीस स्टेशन ठाण्याचे प्रभारी अधिकारी नाशिक पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक श्री दीपक जाधव व छावणी पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी केलेल्या कारवाईत जबरी चोरी करणाऱ्या चोरट्याकडून एक लाख छत्तीस हजार पाचशे रुपयाचे मोबाईल हस्तगत करण्यात आले आहे. सदर टोळीची ही मालेगाव शहरात दहशत असून ते मालेगाव शहरात मोटरसायकलवर फिरून जे इसम रस्त्याने फोनवर बोलत असताना पाठीमागून गाडीवर जाऊन जबरदस्तीने हिसकावून घेणे अथवा जो व्यक्ती रात्रीच्या वेळी एकटा फिरत आहे अशा व्यक्तीकडून दम देऊन मारहाण करून तसेच जीवे मारण्याचा दम देऊन जबरदस्तीने हिसकावून घेऊन जातात. अशा प्रकारे छावणी पोलीस ठाणे दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता तीनशे नऊ चार एकशे पंधरा तीनशे एक्कावन्न दोन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल झाल्याने फिर्यादीने सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे छावणी पोलीस स्टे ठाण्याचे हद्दीत रात्री पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती गुन्हे प्रकटीकरण पथकाला मिळाली की मोतीबाग नाका या ठिकाणी तीन अनोळखी इसम हे रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना अडवून त्यांच्याकडून मोबाईल फोन काढून घेण्याचे प्रयत्न करीत आहेत. तेव्हा गुन्हे शोध पथकाने सापळा रचून मोतीबाग नाक्याजवळ काही संशयित तीन इसम आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव सनी माणिक पवार वय एकोणावीस राहणार मोतीबाग नाका पाण्याच्या टाकीजवळ मालेगाव. दोन योगेश गमन पवार वय एकवीस राहणार मोतीबाग नाका पाण्याच्या टाकीजवळ मालेगाव. तीन विजय प्रकाश मजदे वय वीस राहणार मोतीबाग नाका पाण्याच्या टाकीजवळ मालेगाव असे सांगितल्यावर त्यांच्याकडे वरील गुन्ह्यांच्या संदर्भाने चौकशी केली असता सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन सदर गुन्ह्यात जबरदस्तीने काढून घेतलेला फिर्यादीचा मोबाईल फोनसह इतर बारा मोबाईल आरोपी क्रमांक एक याच्याकडून जप्त करण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री विक्रम देशमाने सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती सो, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सूरज गुंजाळ सो यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पाटील व पोलीस निरीक्षक श्री दीपक जाधव यांनी केलेल्या सूचनाप्रमाणे स पोलीस युवराज अठरे, पोलीस उपनिरीक्षक चौधरी, पोलीस उपनिरीक्षक शिकरे, पोलीस नाईक कापसे, पोलीस नाईक देसले, पोलीस नाईक साळवे, पोलीस शिपाई चोथमल, पोलीस शिपाई राठोड यांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव सूरज गुंजाळ. मी मालेगाव कॅम्पच्या उपविभागाचा एस डी पी ओ आहे. आज आपण मालेगाव छावणीने एक मोबाईल चोर करणार चोरी करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश केलेला आहे, तर त्याच्या संदर्भात मीडिया बाईट देत आहोत. सदर घटना पाच जुलै दोन पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी साडेआठ वाजता झाली. यामध्ये फिर्यादी वसीम खान नावाचा आहे, तर तो हमाली काम करतो. मोतीबाग नाक्यावरती एक भंगाराची गाडी भरत असताना त्याने तिथे स्वतःचा मोबाईल तो यूज करत होता. तर त्यामध्ये हे तीन आरोपी, ज्यांचं नाव योगेश पवार, सनी पवार आणि विजय प्रकाश म मसदे असं ती तीन जणांचं नाव आहे. तर हे मोतीबाग नाक्यात कलेक्टर पट्टा इथे राहणारे लोक आहे, मुलं आहेत. तर त्यांनी सदर मोबाईल चोरला होता. आमची पोलीस स्टेशनचे डीबीचे जे पथक आहे त्यांनी वेळेवरती आपल्या गोपनीय बातमीदारांकडून माहिती घेऊन सदर गुन्हा डिटेक्ट केला. सदर आरोप्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी इतर मोबाईल चोरल्याचे देखील कबुली दिलेली आहे. तर त्यांच्याकडून मोबाईल रिकव्हर करताना आम्हाला पुण्यातला एक आणि इतर बारा असे एकूण तेरा मोबाईल आम्ही रिकव्हर करू शकलो. तर सदर मोबाईलमध्ये सर्वच कंपनीचे म्हणजे वन प्लस, विवो, पोको, रेडमी आणि सदर फिर्यादीतला इको कंपनीचा फोन आम्हाला मिळालेला आहे. अशा पद्धतीने छावणी पोलीस स्टेशनने एक उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. Thank you.